नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण दह्या दुधातलं उपीट बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, तेल गरम करून घेऊया. आपण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं घातलेलं आहे. दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपण तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे.
मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आपण एक कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. हे आपण छान गुलाबी रंगावर परतवून घेणार आहोत. मी आता याच्यात एक वाटी रवा घातलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कसाही घेऊ शकता, बारीक जाड. आणि एक आहे की तुम्हाला जर रवा पहिल्यांदा भाजून घ्यायचा असेल तर भाजून घेऊन बाहेर काढून ठेवा आणि नंतर फोडणी घाला. मी फोडणी घालून झाल्यानंतर रवा त्याच्यात घातलेला, असा पण भाजला जातो. तुम्ही करून बघा, खोटं वाटत असेल तर छान होतो. आता आपण रवा छानपैकी भाजून घेऊया. इथे रवा आपला छान भाजून झालेला आहे. मी एक चमचा साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग. हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचंय. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीचं प्रमाण घेऊन मी दोन वाट्या दूध घेतलेलं आहे.
इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे.
दूध मिक्स करून घेऊया. आपण याच्यात एक चमचा दही घातलेलं आहे चवीपुरतं, ते पण आपण मिक्स करूया दही सुद्धा. अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीपुरतं मीठ घाला. मिक्स करून घेऊया मीठ. याच्यात आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. छान एक वाफ घेऊया झाकण लावून, बारीक गॅस करून. आपण छान एक मिनिट वाफ घेतलेले, आपण झाकण काढून घेऊया आता आणि हे मिक्स करून घेऊया आता. आपण कोथिंबीर घातलेलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. छान होतं हे दह्या दुधातलं उपीट, करून बघा.
अशा पद्धतीने दही दुधातलं उपीट बनवा, खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.